नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी मातेचा महिमा ऐकणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. एका गावात एक वृद्ध महिला राहत होती. ती खूप देवधर्म करत, रोज तुळशी मातेची पूजा पाठ करत होती. ही पूजा करताना रोज तुळशी मातेला ती म्हणत असे, हे तुळशी माता, तू मला सून दे, पितांबर दे, स्वर्गामध्ये स्थान दे, माझा मृत्यू झटपट होऊ दे, चंदनाचा काठ दे, राणीसारखा साज दे, वरण भाताचं जेवण दे, माझ्या अर्थीला कृष्णाचा खांदा दे. ती वृद्ध महिला अशा प्रकारे तुळशी मातेची पूजा करून तिला आपलं गाऱ्हाणं मांडत असे. सर्व लोक तिचं हे बोलणं ऐकून तिच्यावर हसायचे, पण ती मात्र तरी देखील रोज तुळशी मातेला हेच सांगत. ती तुळशीला रोज पाणी घालत असे, तरी देखील तिचं हे रोज बोलणं ऐकून तुळशी हळूहळू वाळायला लागली. तेव्हा श्रीकृष्णांनी पाहिलं, तुळशी माता वाळत आहे. तेव्हा एक दिवस भगवान श्रीकृष्ण माता तुळशीच्या जवळ प्रकट झाले. त्यांनी तुळशी मातेला विचारलं, काय झालं, तू अशी का वाळत आहेस? सर्व महिला तुझी रोज पूजा करतात, रोज तुला पाणी देतात, तरी देखील तू अशी वाळत आहेस, याचं कारण काय आहे? तेव्हा तुळशी माता भगवान श्रीकृष्णांना म्हणाली, हे भगवंता, एक वृद्ध महिला रोज माझ्याकडे येते, माझी पूजा करते आणि माझ्यासमोर एकच गाऱ्हाणं मांडते. ती म्हणते, हे तुळशी माता, तुझी सगळ्यांवरती कृपा आहे, मी तुझी रोज मनापासून पूजा करते, तू मला सून दे, पितांबर दे, स्वर्गात स्थान दे, माझा मृत्यू क्षणार्धात होऊ दे, चंदनाचा काठ दे, राणीसारखा साज दे, वरण भाताचे भोजन दे आणि माझ्या अर्थीला श्रीकृष्णाचा खांदा दे. मी त्या वृद्ध महिलेच्या सर्व मागण्या पूर्ण करू शकते, पण एक मागणी पूर्ण करू शकत नाही. मी तिच्या अर्थीला कृष्णांचा खांदा कसा देऊ? तुळशी मातेचं हे बोलणं ऐकून श्रीकृष्ण जोरजोरात हसू लागले. ते तुळशी मातेला म्हणाले, तू चिंता करू नकोस, त्या वृद्ध महिलेचा जेव्हा मृत्यू होईल तेव्हा त्या जागी तू आणि मीच तिच्या अर्थीला खांदा देऊ. आता उद्या जेव्हा ती पूजा करायला येईल तेव्हा तू तिला सांग की तू जे मागत आहेस ते सर्व काही तुला मिळणार आहे. काही दिवसानंतर त्या वृद्ध महिलेला ठेच लागून रस्त्यातच तिचा मृत्यू झाला. गावातील प्रत्येकजण तिच्या मृत्यूमुळे हळहळ करू लागले. गावातील सर्व लोक तिचा मान ठेवत. तिची भक्ती सर्वांना माहिती होती. ती तुळशी मातेची मनापासून पूजा अर्चना करायची, त्यामुळे सर्वजण तिला तुळशीची म्हातारी असं म्हणायचे. तिच्या कुटुंबात तिचं असं कोणीच नव्हतं, त्यामुळे तिच्या अंतिम संस्काराची सर्व तयारी गावकऱ्यांनीच केली.
तिला अंघोळ घालून जेव्हा स्मशानात घेऊन जाण्याची तयारी केली त्यावेळी तिला अर्थीवर ठेवण्यासाठी उचलू लागले. तेव्हा तिचं शरीर खूप वजनदार झालं. खूप सारे प्रयत्न करूनही कुणीही तिला उचलू शकत नव्हतं. खूप जणांनी मिळून तिला उचलण्याचा प्रयत्न केला, पण तरीही कुणी त्यात यशस्वी झालं नाही. तेव्हा लोक वेगवेगळ्या तऱ्हेच्या गोष्टी करू लागले. लोक म्हणू लागले, ही तर इतकी पूजा अर्चा करत होती तरी देखील हिला असा मृत्यू आला. याचाच अर्थ की ती जी पूजा करत होती ते एक सोंग होतं. ही काही देवाची भक्ती वगैरे करत नव्हती. आपण जर हिला तुळशी मातेची एक चांगली भक्त समजत होतो, पण ही तर पाप करत होती, म्हणून आज हिचं शव उचलणं म्हणून आज हिचा मृतदेह उचलला जात नाही. हिला हिच्याच कर्माची शिक्षा मिळालेली आहे. लोक तऱ्हेतऱ्हेचे वाईट विचार करू लागले. हे सर्व ऐकून श्रीकृष्ण विचार करत होते, इथे तर आमच्या भक्ताची निंदा केली जात आहे. आपल्या भक्ताला तारण्यासाठी देव एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतात आणि त्या जागी येतात. ते तेथील जमावातील लोकांना विचारतात की इथे इतकी गर्दी का केलेली आहे? तेव्हा लोक ब्राह्मण वेशातील श्रीकृष्णांना सांगतात, ही म्हातारी मृत पावली आहे, पण हिनं आयुष्यभर इतकं पाप केलं आहे की आज हिचा मृतदेह उचलणं शक्य नाही. सर्वजण उचलून उचलून थकले आहेत. ही जी भक्ती करत होती ते म्हणजे एक ढोंग होतं, त्याच कर्माची हिला शिक्षा मिळाली आहे. तेव्हा ब्राह्मण वेशातील श्रीकृष्ण म्हणाले, मला त्या म्हातारीच्या कानात काहीतरी सांगायचे आहे, मग बघा ती कशी उठते ते. तेव्हा तेथे जमलेले लोक म्हणाले, आम्ही तर सर्व प्रयत्न करून थकलो आहोत, पण आता तुम्ही प्रयत्न करून बघा, तुम्हाला त्यात यश आलं तर. तेव्हा श्रीकृष्ण त्या वृद्ध महिलेच्या कानाजवळ गेले आणि त्यांनी तिला सांगितलं, बघ मी आलो आहे तुझ्या अर्थीला खांदा देण्यासाठी. म्हातारी पूजा करताना जे वाक्य बोलत असे ते तिच्या कानात श्रीकृष्ण बोलले, हे माते, तुझा उद्धार होईल. सून घे, मुलगी घे, नातू घे, लाडू घे, नवीन पितांबर घे, दागिने घे, तुपाने भरलेला हंडा घे, गोड गोड खीरपुरी घे, वरण भाताचे जेवण घे, धनदौलत घे, तुळशीचं पान तुझ्या तोंडात घे, गंगाजल घे, तुझ्या अर्थीला कृष्णाचा खांदा घे. जेव्हा श्रीकृष्ण असे बोलत होते तेव्हा हळूहळू म्हातारीचं वजन हलकं होत गेलं.
तेव्हा श्रीकृष्णांनी तेथील जमलेल्या लोकांना आवाज दिला आणि सांगितलं, आता या आणि तुम्ही हिला उचला. श्रीकृष्णांनी अर्थीला हात लावला आणि काय आश्चर्यच, ही म्हातारी एकदम हलकी झाली. सगळ्यांना खूप आश्चर्य वाटलं. तिची अर्थी खूप गाजावाजात स्मशानात नेली गेली. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः तिच्या अर्थीला खांदा दिला. सर्व गावात या गोष्टीची चर्चा झाली. म्हातारीला मुक्ती मिळाली आणि ती स्वर्गात गेली. लोकांनी पाहिलं की स्मशानात जाईपर्यंत तो ब्राह्मण सोबत होता, पण आता मात्र तो कुठे दिसत नव्हता. लोकांच्या लक्षात आलं की ते दुसरं तिसरं कुणी नसून खुद्द भगवंत होते. ते म्हातारीसाठी ब्राह्मणाचा रूप घेऊन आले होते. अशा पद्धतीने म्हातारीने तुळशी मातेला घातलेलं तिचं साकडं पूर्ण करून घेतलं. म्हणजेच तुम्ही देवाची जर मनापासून भक्ती केली तर तो तुम्हाला कोणत्या रूपात येऊन भेटेल ते सांगता येत नाही. देव भक्तांची परीक्षा घेतो हे खरं आहे, पण त्यातून तो त्याला तारूनही नेतो हे आपल्याला ह्या कथेतून समजते. कोणती वस्तू तुळशीखाली बांधल्यास तुळस मातेचा खूप आशीर्वाद मिळतो आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करते. घरामध्ये तुळशीचे रोप ठेवणे कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी फायदेशीर आहे. ही वनस्पती सर्व प्रकारे उपयुक्त आहे. तिथे लक्ष्मी वास करते आणि तुळशीची नियमित पूजा केल्यास नक्कीच फायदा होतो. पण जर तुम्ही घरात तुळशी ठेवली आणि तिच्या खाली ती एक वस्तू बांधली तर तुळशी लावल्याचे अनेक पटीने जास्त फायदे होतात, कारण या एका वस्तूशिवाय तुळशीला अपूर्ण मानले जाते. ह्या गोष्टीमुळे तुळशी पूर्ण होते, म्हणूनच शास्त्रात याला सर्वात जास्त महत्त्व दिले गेले आहे. केवळ भारतातच नाही, जगातील बहुतेक देशांमध्ये तुळशीला खूप फायदेशीर वनस्पती मानले जाते. अनेक औषधी गुणधर्मांसोबतच ह्या वनस्पतीला आध्यात्मिकदृष्ट्या देखील खूप महत्त्व असल्याचे म्हटले जाते. कोणताही धार्मिक विधी असो किंवा कोणताही यज्ञ, त्यामध्ये तुळशीचा अवश्य वापर होतो. ह्या कारणास्तव तुळशीला जगाची माता म्हणतात. तुळशीला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळाले आहेत. त्यामुळे तुळशीच्या पानांमध्ये अमृताचे गुणधर्म असल्याचे सांगितले जाते. त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच त्रिमूर्ती वास करतात आणि जसा सूर्य उगवल्यावर रात्रीचा अंधार नाहीसा होतो, तसे तिची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो.
शास्त्रानुसार ज्या घरांमध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी राहते. तुळशीची पाने भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये आणि त्यांना नैवेद्य अर्पण करताना तुळशी पत्रे ठेवणे आवश्यक असते, कारण तुळशीच्या पानाशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकार करत नाही. त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. जर तुमच्या घरात तुळशी असेल तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी म्हणजेच ओढणी अर्पण करावी. परंतु तुळशीला ओढणी अर्पण करताना हे लक्षात ठेवावे की तुळशीला लाल रंगाची ओढणी अर्पण करू नये. लाल रंग मंगळाशी संबंधित आहे आणि बुध तुळशीशी संबंधित आहे. फक्त नवीन ओढणी बांधावी. ओढणी बांधण्यासाठी एकादशीचा दिवस उत्तम आहे. कोणत्याही एकादशीच्या दिवशी नवीन ओढणी आणून तुळशीला बांधावी. त्यातून तुम्हाला अनेक पटींनी फायदे मिळतील. शिवलिंग आणि गणपतीची मूर्ती तुळशीच्या कुंडीत ठेवू नये. तुळशीच्या कुंडीत इतर कोणत्याही प्रकारची रोपे लावणे अशुभ मानले जाते. तुळशीचे रोप नखाने तोडू नये, यामुळे तुळशीचा अपमान होतो. तुळशीचे पाने चुकून पडली तर ती कचरा कुंडीत टाकू नये, ती पाने त्याच कुंडीत दाबून द्यावी. रविवारी तुळशीची पाने तोडू नये आणि रविवारी तुळशीला पाणी अर्पण करू नये. इतर दिवशी सकाळी नियमित तुळशीला पाणी द्यावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. घरामध्ये तुळशीचे रोप सुकले तर घरातील सुखसमृद्धी संपत्ती नष्ट होते. वाळलेल्या तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. रसायने कधी मिसळू नये. तुळशीच्या कुंडीत कधीही रसायनयुक्त पदार्थ टाकू नये. खाद्यपदार्थ आणि शेणाचा वापर करावा. तुळशी कीटकांनी झाकली जाऊ नये हेही लक्षात ठेवावे. अशा ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही. शास्त्रानुसार महिलांनी मासिक पाळीच्या काळात तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये. तुळशीला नमस्कार आंघोळ केल्याशिवाय करू नये. चप्पल वगैरे घातल्यावरही तुळशीला पाणी देऊ नये. तुळशीला पाणी देताना पाणी पायावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. यामुळे तुळशीचा अपमान होतो. श्रीकृष्ण म्हणतात की रोज तुळशीचे दर्शन घेतल्याने मनुष्य स्वर्ग प्राप्त करतो आणि तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने आरोग्य चांगले राहते. तुळशीचे रोप नेहमी घरात समोर लावावे. ते पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावे. तुळशीच्या कुंडीत इतर झाडे उगवत असतील तर ती वेळोवेळी काढून टाकावीत. तुळशीत इतर रोपे वाढली असतील तर ही रोपे इतरांना देऊन टाकावी. असे म्हटले जाते की जेव्हा घरामध्ये एकापेक्षा जास्त तुळशीचे रोपे स्वतः वाढू लागतात तेव्हा घरात लक्ष्मीचे आगमन होते.
काटेरी झाडे कधीही तुळशीजवळ ठेवू नये. तुळशीजवळ काटेरी रोपं ठेवणे हे अशुभ मानले जाते. अशा वनस्पतीमधून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते. शास्त्रात सांगितले आहे की ज्या झाडांना हिरव्या कळ्या येत नाहीत आणि त्याऐवजी काटे असतात त्या तुळशीजवळ कधीही ठेवू नये. तसं तर काटेरी झाडं घरात कुठेही ठेवू नये. या वनस्पतीमुळे घरातील वातावरण नकारात्मक होते. यामुळे तुळशीचे संपूर्ण सकारात्मक ऊर्जा नष्ट होते. पण केळीच्या रोपाचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगितले आहे. ते तुळशीजवळ लावल्याने घरात सुखसमृद्धी येते. तसेच भगवान विष्णू ज्या ठिकाणी राहतात तिथे लक्ष्मी स्वतः येते. घरात एकच शालिग्राम ठेवावा. अनेक घरांमध्ये अनेक शालिग्राम असतात जे योग्य नसतात. त्यावर तुळशीचे पान ठेवावे. चंदन आणून ती खडकावर घासून शालिग्रामाला चंदन लावावे. तुमच्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. ज्या घरात शालिग्राम असते ते तीर्थक्षेत्र म्हणून उत्तम असते. सर्व प्रकारचे भौतिक सुख जिथे प्राप्त होते ते स्वयंभू असल्यामुळे त्याला पवित्र करण्याची गरज नाही. शालिग्राम तुळशीजवळ ठेवून त्याची रोज पूजा केली तर व्यक्तीला धनाशी संबंधित कोणतीही समस्या येत नाही. विष्णू पुराणानुसार मृत्यूच्या वेळी शालिग्रामच्या चरणाचे अमृत जल दिल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये जय महालक्ष्मी अवश्य लिहा.